फुल आपण रेड्यांसारखा तयार होतोय वाटत. ये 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 लवकर. हा झोपी गेलो तात्या. तात्यांचं प्रेम. तर समोर हा आपला वाडा आहे. चला आता वाड्यामध्ये बघू. हा आपला वाडा, आपला भोजा, हे आमचे दादा. तात्या नदीवर नेलं नाही म्हणून त्यांना इथे हे करताय ना?
हो हो हो. ते नंतर आता दिवाण झालेत ना, रेडा आल्यापासून दिवाण झाले, त्यांना सोडत नाही.
हा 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 हा. आज आम्ही येणार होतो म्हणून तात्यांनी त्यांना नदीवर न्यायचा प्लॅन कॅन्सल केलेला.
लागतो.
हा आहे राजा.
माती.
म्हणजे ह्याचा मारा,
बरा.
ह्याचा फोटो मारा.
हा, आता तात्या भोज्याला बाजूला घेतात. याचं झालं साफ करून त्याला. आता राजाची आता राजाची बारी.
नाही. बरोबर बरोबर बावा दे असा असे
आता राजाला घालतायत. झुंजीची प्रॅक्टिस.
आता घ्या म्हणजे नाही का,
हा
त्याला स्वच्छ नाही ठेवले तर काम संपला एका सगळ्यात मग त्या काम होतात.
हा <laughs> हा हा.
साफ करतायत तर गप उभे राहतात हा, हे आवडतं त्यांना पण.
हम्म. आंघोळीशिवाय हे पर्याय नाही.
हा तेच, त्यांना पण कळतंय साफसूफ होत आहे.
हम्म.
गोचडी वगैरे पण लागत असेल ना त्यांच्या अंगावर.
हा. वारा वारा
वरच्या उतर पाणी.
हा, थांबा. हे.
आधीच नको, बाजारी आहे.
धुवा नाही.
बाय. अंगाला हात लावू नको. बोल.
होतो.
बोल.
तोंडात धुवून टाक.
राजा आणि भोजाची झाली आंघोळ. आता त्यांना सुक्या बाजूला बांधतील. हा भोजा, हा राजा.
आता गोष्टी थंड नाही पाण्याने एवढ्या वेळामध्ये सोम्या पुरायची सुरुवात केली ना यांनी.
हा, पण ते शेण आहे तेच पसरलं जातं ना.
हा, ते आहे ते.
हा, हे असं झाडाच्यावर तेच पसरलं जातं.
आज पण किती शेण असतं ना.
हा, तात्यांचं प्रेम.
इकडे जा नाही काय आमच्याकडे कशाला पाहिजे फालतू.
हम्म.
नातू हाय आजारी
हा
आणि ते हातपाय बघ माझा परत काय दुष्काळ आहे काय तिथं नातू पोरीचा पोरगा जास्त आजारी तो ओझं गेलं मध्ये नाही तुझी.
हा हा आजारी. संध्याकाळ झाले, आता पाडेत दोन ते गोठ्याकडे येतात. संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेत. आता अंधार पडायच्यात. वासरे आहेत दोन. तात्या दोन्ही पाडे आहेत ना?
हो हो इथंच आहे, इथंच आहे.
तात्या घेऊन येतात. मला बघून वाटतं थांबले ते.
त्याला मी फिरवतो. ती गाय आहे वर लोटला तुला अंडाला लोटला गाय. चल. उघड.
आले दोघेही. संध्याकाळ झाले की स्वतःहून घरी येतात ना.
हो.
दोन पाडेत.
आणि इकडे आपले इथे आपले दोन शेठ राजा आणि भोजा. हो, मारामारी चालू, <laughs> मस्त्या जाम आहेत. तात्या बांधतायत. हा आता हा पण कौतिक बघा कसा झुंज घेतल्यासारखा. ये हो, फुल आपण रेड्यांसारखा तयार होतोय वाटत. काय रे, ये या तो दिसेल असं करा.
थांबा, बरोबर आहे ना?
हा पकडून ठेवा. हा बस, ये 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 लवकर. हा जो बी गेलो आता त्या डेंजर आहे.
जरा जरा आता आता तू बघा आता.
आता दिवसाचा शेवट, सगळे बैल रेड्यांना बांधलं आणि दिवसाचा शेवट. चला आता घरी, बाहेर बाहेर. तर मित्रांनो, दुपारी आलो आणि दुपारनंतर तात्यांनी, मी तात्यांसोबत गेलेलो वाड्यामध्ये, तर त्यांनी आज माझ्यामुळे रेड्यांना नदीवर नेलं नव्हतं, तर त्यांनी वाड्यामध्येच त्यांना आंघोळ घातली दोघांनाही, राजा आणि भोजाला. आणि नंतर संध्याकाळी वाड्यामध्ये आपले दोन पाडे पण परतले. तर असा हा पूर्ण आत्ता त्यांच्या दुपारपासनं ते संध्याकाळपर्यंतच्या दिनचर्येचा व्हिडिओ होता. तर तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्कीच कळवा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, see you, take care, good bye.